नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी या कांदा पिकावरती देतोय. कांदा पिकामध्ये पिळा पडणे, पीळ पडणे ही समस्या बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना उद्भवते. मग ही समस्या आल्यानंतर आपण तिच्यावरती प्रतिकारात्मक असं काय उपाययोजना करू शकतो? तुम्हाला 100% छाती ठोकून गॅरंटीने मी सांगतो की दोघांपैकी कुठली एक फवारणी घेतली तर तुमचा जो पीळ रोग आहे तो 4 दिवसांमध्ये पूर्ण कंट्रोलमध्ये येऊन असा स्ट्रेट झालेला कांदा तुम्हाला बघायला भेटणार आहे. एक अतिशय महत्वाची गोष्ट, तुम्ही हा वावर बघते, हे कांदे बघताय शेतामध्ये, हे कांदे पूर्ण पीळ पडलेले कांदे होते, तरीही आपण विथिन 2 to 3 days मध्ये आपण यांना पूर्ण क्लिअर केलं. त्याचं कारण होतं 2 फवारण्या. मग त्याच 2 फवारण्यांपैकी कुठलंही कॉम्बिनेशन तुम्ही एका फवारणीत घेऊ शकता. 100% रिपोर्ट तुम्हाला तुमच्या कांद्याच्या पीळ रोगावरती येणार आहे. मग हे कॉम्बिनेशन काय घेतलं पाहिजे? आता पहिली गोष्ट समजून घेणं ही गरजेची आहे की पीळ रोग काय येतो आणि तो येऊच नये यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो का? तर पहिली गोष्ट, पीळ रोग हा तेव्हा येतो जेव्हा जमिनीमध्ये बुरशीचा प्रादुर्भाव आपल्याला जाणवतो. याच्यामध्ये बऱ्याच साऱ्या बुरशी जमिनीच्या खालून अटॅक करतात. कांदा लागवड झाल्यानंतर जर आपण 25 ते 30 दिवसांपर्यंत कुठलाही स्प्रे आपल्या कांदा पिकात घेतला नाही तर अशा वेळेस बुरशीची जी वाढ आहे ती मोठ्या प्रमाणात होते आणि कांद्याला बुरशी लागल्यामुळे कांद्यामध्ये रूट डेव्हलपमेंट होत नाही. जी तंतुमूळ जिला आपण बोलतो, जी वाढायला पाहिजे ती तिथं वाढत नाही, तिची डेव्हलपमेंट थांबते, साईडच्या ज्या मुळं असतात त्या वाढत चालतात. त्याच्यामुळे काय होतं, कांदा पीळ मारायला सुरुवात करतो, कारण कांद्यामध्ये जे अन्नद्रव्य उपलब्ध व्हायला पाहिजे ते अन्नद्रव्य तिथं उपलब्ध होत नाही. मग याच्यासाठी प्रतिकारात्मक म्हणून जर तुम्ही एक गोष्ट केली की कांदा पीक लावल्यानंतर 10 ते 15 दिवसांनी जेव्हा केव्हा तुम्ही पाणी देत असाल, अशा वेळेस एकतर जमिनीतून तुम्ही सल्फर दिलं पाण्यावाट किंवा सल्फर फोकून दिलं खादी सोबत तरीही तुम्हाला चांगले रिपोर्ट भेटतील, पीळ हा तुमच्या कांद्यात पडणार नाही. दुसरी गोष्ट, मार्केटमध्ये जे कॉपर ऑक्सिक्लोराईड भेटतं किंवा मार्केटमध्ये जे बाविस्टीन भेटतं, दोघांपैकी कुठलेही एक बुरशीनाशक एकरी 1 किलो घेऊन जर ड्रिपने किंवा पाण्यानं जर सोडलं तर 100% तुम्हाला रिपोर्ट भेटतात, तुमचा कांदा पीळ मारत नाही. ही गोष्ट तुम्हाला लक्षात घ्यायची आहे, कारण कांदा पीळ मारण्याचं एकमेव कारण नायट्रोजन वाढलेलं नसून कांद्यामध्ये लागलेली बुरशी आहे. मग दुसरी गोष्ट, नायट्रोजन कंट्रोल करणं सुद्धा तितकं गरजेचं आहे, कारण बुरशी लागल्यानंतर पाणी जेव्हा पडतं नायट्रोजन वाढतो, कांदा वाढीस लागतो आणि वाढीस लागलेला कांदा हा पटापट पीळ मारतो, तो जास्त गोलाकार होतो, नंतर त्याला कंट्रोल करणं आपल्याही जमेची बाजू नाहीये. म्हणून अशा वेळेस फवारणी थ्रू आपण काय करायला पाहिजे, जर पीळ पडलाय अशा वेळेस आपल्याकडे ऑप्शन नसतो, तो क्लिअर झाला पाहिजे. म्हणून हे पहिलं कॉम्बिनेशन तुम्हाला देतोय जे सुमिटोमो कंपनीचं किटोशी मार्केटमध्ये भेटतं, ज्याच्यामध्ये ॲझोक्सिस्ट्रोबिन आणि टेबुकोनाझोल 12.5-12.5% आपल्याला बघायला भेटतं. याचा वापर 200 लिटर पाण्यासाठी 250 मिली आपल्याला करायचा आहे. इथं मार्केटमध्ये फ्रँको इंडिया म्हणजे फियाटची जी एक ग्रेड भेटते 0.50 40 plus 0.1% ferrous plus 0.1% zinc, ही जी ग्रेड आहे अतिशय उच्चतम ग्रेड आहे. या ग्रेडचा वापर आपल्याला 500 ग्राम 200 लिटर पाण्यासाठी काय करायचं, 200 लिटर पाण्यासाठी करायचं आहे. याने काय होतं, कांद्याची जी वाढ आहे ती वाढ थांबते. वाढ थांबल्यामुळे जो कांदा पीळ मारतो तो पीळ मारत नाही, कारण कांद्याचा जो स्टंप असतो तो स्टंप मजबूतीकडे जातो. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, कीटकनाशकाचा प्रादुर्भाव काय होतं की बऱ्याच साऱ्या कीटकांचा प्रादुर्भाव आपल्याला जाणवतो.
कीटकांचा प्रादुर्भाव वाढला की कांदा स्ट्रेसमध्ये जातो, पीळ मारल्याला आणखी कारणीभूत ते ठरतं. मग अशा वेळेस एक चांगलं कीटकनाशक तिथं आपण घेऊ शकतो. इथं आपण हमला, ज्याच्यामध्ये क्लोरोफायरोफॉस आणि सायपरमेथिन असं टेक्निकल येतं, या हमलाचा वापर 200 लिटर पाण्यासाठी 500 मिली आपण करू शकतो. सोबत एक स्टिम्युलंट घेणं गरजेचं आहे. मग स्टिम्युलंट घेताना तुम्ही प्रगतीचं जे व्हर्सटाईल येतं ते व्हर्सटाईल तुम्ही इथं 200 लिटर पाण्यासाठी 500 मिली घेऊ शकता. अतिशय चांगल्या दर्जाचं बायोस्टिम्युलंट आहे. जर व्हर्सटाईल तुम्हाला उपलब्ध नाही झाला तर त्या ठिकाणी इसाबियन जे एक चांगलं अमिनो ऍसिड आहे त्याचा वापर 500 मिली करू शकता. ही एक कॉम्बिनेशन घेऊन जर तुम्ही फवारणी घेतली तर तुमचा जो पीळ रोग आहे तो 100% 2 दिवसात मोजून कंट्रोलमध्ये येणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. दुसरं कॉम्बिनेशन देतोय, मार्केटमध्ये जे ॲमिस्टार टॉप भेटतं, जे सिजेंटा कंपनीचं प्रोडक्ट आहे, ज्याच्यामध्ये ॲझोक्सिस्ट्रोबिन आणि डिफिकोनॉझल हे दोन टेक्निकल आपल्याला बघायला भेटतात. त्याचा वापर आपल्याला 200 लिटर पाण्यासाठी 120 मिली इथं करायचा आहे. सोबत रॉकेट ही कीटकनाशक घ्यायचं ज्याच्यामध्ये प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन हे दोन टेक्निकल येतात, तर त्याचा वापर आपल्याला 500 मिली करायचा आहे. सोबत एक बायोस्टिम्युलंट आपल्याला घ्यायचं आहे. बायोस्टिम्युलंट घेताना आपल्याला इथं शानमुखा ॲग्रोचं जे पोषक डायमंड एल म्हणून जे सीवीड येतं, जे अतिशय चांगल्या दर्जाचं सीवीड आहे, चांगले रिपोर्ट त्याचे भेटतात, 500 मिली ते घ्यायचं आहे. आणि पहिल्यांदा कंपनीची जी ग्रेड आहे ते नावाने बघून घ्या, कारण त्या ग्रेडचे रिपोर्ट हे अतिउत्तम आहे. इंडिकेमची 04847 किंवा 4247 दोघांपैकी एक 500 ग्रॅम आपल्याला घ्यायचे 200 लिटर पाण्यासाठी. या चौघांचं कॉम्बिनेशन घ्यायचंय आणि फवारणी करायची. मोजून 2 दिवसामध्ये तुमचा कांद्याचा कितीही पीळ असला तर तो नियंत्रणात येईल. आणखी एक महत्वाची गोष्ट, दोन्हीपैकी कुठलीही फवारणी त्यांना पहिली काळजी घ्यायची, पाण्याचा जो पीएच आहे तो बॅलन्स करून घ्यायचा आहे, कारण पावसाचं जे पाणी झालंय ते पाणी आपण आपल्या विहिरीत साचलेलं असेल किंवा बोरवेल थ्रू आपण जेव्हा घेतो त्या टाकीमध्ये पाण्याचा जो पीएच आहे तो बॅलन्स नसण्याची शक्यता अधिक जास्त असते. मग अशा वेळेस आपल्याला काळजी घ्यायची. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट अशी, फवारणीचे जे औषध मी सांगितले ते क्रमाने टाकल्यानंतर त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला जी आहे ते एक सिलिकॉन बेस्ड स्टिकर वापरणं गरजेचं आहे. सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा फायदा होतो की पेनिट्रेट व्यवस्थित होतं, औषध जे ते ऑब्झर्व चांगलं होतं, त्याचे रिपोर्ट आणखी तत्परतेने चांगले भेटतात. या गोष्टींची काळजी घेऊन सांगितलेलं कुठलंही कॉम्बिनेशन तुम्ही घेतलं तर गॅरंटी देतो विथिन 2 to 4 days, म्हणजे 2 ते 4 दिवसांमध्ये तुमचा कांदा पिकाचा जो पीळ आहे तो सरळ होणार म्हणजे होणार. Stay tuned.